नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ असलेल्या मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे गावाला ठाणे जिल्हा प्रशासनाकडून पर्यटन स्थळाचा दर्जा दिला असला तरी आजही या गावात अनेक मूलभूत सुविधांची प्रतीक्षा कायम असल्याचे वास्तव समोर आले आहे. चांगले रस्ते, आरोग्याच्या सोयी, दळणवळणाचे साधने उपलब्ध नसल्यामुळे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ विकासापासून दूर राहिले असल्याचे वास्तव समोर आले आहे. दरवर्षी 5 लाखांहून अधिक आंबेडकर अनुयायी या भागात दाखल होऊन येथील बोधिवृक्ष आणि भिमाई स्मारक मैदान परिसरात येऊन भिमाई यांना अभिवादन करतात. परंतु या गावामध्ये भिमाई यांचे 2018मध्ये मंजूर झालेले स्मारक अद्याप कागदावर असून हे गाव आजही विकासापासून वंचित असल्याची खंत या भागात येणारे आंबेडकर अनुयायी आणि गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोट्यवधी अनुयायी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी दादरच्या चैत्यभूमीवर त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी येतात. बाबासाहेबांच्या देशविदेशातील वास्तू आणि स्मृतींची जपणूक करण्यासाठी राज्य सरकारकडून सातत्याने प्रयत्न केला जात आहे. परंतु त्याचवेळी मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे हे गाव डॉक्टर आंबेडकरांच्या मातोश्री भीमाई यांचे माहेर असलेले गाव आजही विकासापासून वंचित आहे. या गावाला जिल्हा प्रशासनाकडून क दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून मान्यता देण्यात आली असून त्या निधीतून येथील बोधिवृक्षाला चौथरा बांधणे, ध्यानधारणा केंद्र आणि समाजभवन उभारण्यात आले आहे. परंतु या गावामध्ये येण्यासाठी चांगला पक्का रस्ता नसल्यामुळे येथे येणाऱ्यांची मोठी अडचण होते. कल्याण मुरबाड आगारातून या भागात जाण्यासाठी एकही ST उपलब्ध झालेली नाही. बाबासाहेबांचे आजोळ पाहण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना उत्तम सोय व्हावी, तसेच या परिसरातील चिरड, आगाशी, चेवणे यासह मोऱ्याचा पाडा, धुकटेवाडी, चेनाचीवाडी, झुगरेवाडी, बलिव्हरे या गावातील नागरिकांनाही बस सेवा मिळण्याची गरज स्थानिकांकडून व्यक्त होत आहे. आरोग्य, शिक्षण आणि महिला सक्षमीकरणासाठी व्यापक उपाय योजनांची गरज येथील स्थानिकांकडून सातत्याने व्यक्त होत आहे. आंबेटेंभे गावाकडे जाणाऱ्या मुरबाड म्हसा दिशेला या गावाची ओळख दर्शवणारा एकही दिशादर्शक फलक लावण्यात आलेला नाही.
त्यामुळे मुख्य राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 ते मुरबाड म्हसा कर्जत आंबेटेंभेकडे जाणाऱ्या रस्त्यावर चिरड फाट्यावर फलक लावण्याची मागणी आंबेडकरी अनुयायांनी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने राज्य शासनाकडून आंबेडकरांच्या अनेक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आठवणींची जोपासना करण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच मातोश्री भीमाई यांचे माहेर असलेल्या आंबेटेंभे गावामध्ये भीमाईचे भव्य स्मारक उभारण्यासाठी 2018मध्ये 4,66,66,000चा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. परंतु हे स्मारक अद्याप पूर्ण झाले नसून हे स्मारक पूर्ण करण्याची मागणी भीमाई भूमी सामाजिक संस्थेकडून करण्यात आली आहे. याशिवाय विश्रामगृह, बोरिंग आणि पाण्याची टाकी, संरक्षण भिंत, स्वच्छतागृह आणि आंबेटेंभे येथील जन्मस्थळाचाही विकास होण्याची गरज संस्थेकडून करण्यात आली आहे. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.